धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
त्यातून ही संस्था उभा केलेली आहे. चंद्रकांत आणि त्यांच्या सगळ्या टीमनी या गावामध्ये प्रचंड उभारी आपल्या सगळ्यांना, आपल्या या पार्टीला दिलेली आहे. आणि येत्या काळामध्ये मला पूर्णपणे खात्री आहे की जर गावाने निर्णय घेतला तर येत्या विधानसभेमध्ये पण आपण सगळ्यांनी साथ दिली तर या गावामध्ये चांगली लीड आम्हाला मिळू शकेल. चंद्रकांत आणि सगळी टीम चांगलं काम करताय, त्यांना मी शुभेच्छा देतो. गडहिंग्लज उत्तूर विधानसभामध्ये आपल्याला पुन्हा स्वराज्य निर्माण करायचं.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
नदी पेटली उरी, दिवत ठेवू वातर, स्वाभिमानी लढवय्या ही शेतकऱ्याची जात ही.